नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता आषाढ महिना चालू झाला आहे, तर आपण गव्हाच्या गोड कापण्या बनवतो, तर पण त्याचबरोबर आवर्जून अशा बनवतो त्या म्हणजे तिखट मिठाच्या कुरकुरीत अशा पुऱ्या. आज मी त्याच कुरकुरीत अशा मस्त पुऱ्या बनवल्या आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि एकदम मस्त अशा कुरकुरीत पुऱ्या बनतात. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर तिखट मिठाच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे. तर मैद्यामुळे कसं पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाच्या पिठाबरोबरच अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं, मस्त कडक होतात त्यामुळे. दोन चमचे बेसन घालायचं, बेसन अगदी कमी घालायचं. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी एक चमचा जिरे घेतले आहेत, एक चमचा ओवा घालायचा. त्याचबरोबर दोन मोठे चमचे भरून तीळ घालायचे पांढरे, हिंग घालायचं चवीपुरतं, हिंगामुळे खूप छान फ्लेवर येतो पुऱ्यांना. लाल तिखट घातलं आहे, हळद घालायची, एक चमचाभर धणे पावडर घातली आहे, तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घातली आहे, एकदम ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर एकदम बारीक चिरलेली एक वाटी भरून कोथिंबीर घालायची आणि हे सगळं अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कोरडं. सगळं छान कोरडं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन तीन दोन तीन चमचे एकदम कडक असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्या पुऱ्या एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. तर सुरुवातीला मोहन असं एकदम कडक असल्यामुळे एक चमच्याने मी मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हाताने हे सगळं तेल आपल्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं चोळून पिठाला लावून घ्यायचं, सगळं तेल आपल्या पिठाला लागलं पाहिजे. तर छान असं आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा एक मी छान घट्ट गोळा तयार करून घेणार आहे. आपण चपाती लाटण्या चपातीसाठी जसं कणिक भिजवतो अगदी तसेच भिजवायचं आहे. जास्त घट्ट भिजवायचं नाही आहे आणि जास्त पातळही भिजवायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही. असंच थोडं थोडं पाणी घालत मी याचा एक छान मऊ असा गोळा तयार करून घेते आहे. तर तुम्ही आता बघू शकताय छान असा मऊ गोळा तयार झालेला आहे. पीठ भिजवून झालं की याला भिजत ठेवायचं नाही आहे, लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. आपण याच्यामध्ये बेसन घातलं आहे त्याच्यामुळे पीठ जास्त लगेच पातळ होईल, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला भिजत ठेवायचं नाही आहे, लगेच लाटायला घेऊया. तर याचा एक मी छोटासा उंडा तया उंडा घेतलेला आहे आणि आपल्याला याची चपाती लाटायची आहे. जर तुम्हाला अशा मऊ पुऱ्या हव्या असतील तर जाड जाड लाटायचं आणि एकदम कुरकुरीत अशा खुसखुशीत पुऱ्या हव्या असतील तर ह्याला एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. तर मी ते कडक आणि अशा कुरकुरीत अशा पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे याला मी पातळ लाटून घेते. आपण चपाती लाटतो ना अगदी तसंच, जरा त्याच्यापेक्षा जास्तही पातळ लाटलं तरी चालेल, आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला मऊ पुऱ्या हव्या असतील तर आपण भाकरी जशी बनवतो तसं जाड लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त अशी मोठी अशी चपाती लाटून घेतली आहे, एकदम पातळ लाटून घेतली आहे. तर आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका अशा वाटीच्या का वाटीच्या साह्याने याला छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेते. तर तुम्हाला याच्यापेक्षा मोठं किंवा ह्याच्यापेक्षा छोटं हवं असेल तर तुम्ही वाटी किंवा ग्लासच्या साह्याने लहान मोठं करू शकता. तर इथे मी अशा सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. पुऱ्या या तळायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एकदम अशा थोड्याशा करून घ्यायच्या. मी अर्ध्या पिठाच्या अगोदर करून लाटून सगळ्या तयार करून घेते. त्याच्यानंतर तळून घ्यायच्या आणि बाकीच्या मग नंतर परत एकदा लाटून अशा दोन बॅचमध्ये मी पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर अशा मी एक दहा पंधरा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि राहिलेलं जे हे कडेचं आहे ते गोळा करून दुसऱ्या पुऱ्या जो लाटणार आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी एक दहा पंधरा पुऱ्या लाटलेल्या आहेत, आपल्याला आता तळून घेऊया. तर पुऱ्या तळायला मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तेल छान गरम झालं की याच्यामध्ये तेलामध्ये बसतील तेवढ्या पुऱ्या घालायच्या. इथे मी तीन तीन अशा पुऱ्या तळून घेणार आहे. पुऱ्या तेलामध्ये घातल्यानंतर गॅस एकदम हाय ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला छान दोन्ही बाजूनी आलटून पलटून सोनेरी रंगावरती पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा सोनेरी रंगावरती आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर काढून घेऊया आणि अशाच प्रकारे मी बाकीच्या सुद्धा सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे आणि बाकीच्या राहिलेल्या सुद्धा मी लाटून आणि बाकी तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या माझ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा कुरकुरीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पुऱ्या थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. आठ ते दहा दिवस छान टिकतात. या पुऱ्यांना आमच्याकडे आषाढातल्या तिखट कापण्या किंवा तळणीचे धपाटेसुद्धा म्हणतात. तर तुम्हीसुद्धा अशा मस्त कुरकुरीत tikhat Purya नक्की बनवून बघा. आणि तुम्ही तुम्हाला आता बघ दाखवते मी आवाज किती छान येतो, एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा अशा कुरकुरीत पुऱ्या बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.